असं या तुम्हाला व्यवसाय मला सांगता येणार तुम्हाला, तुम्हाला या महाराज या पटापट जवळ कीर्तन बोलायचं असतं
चार चार लोकांना आला असता असं.
व्यवसाय एकदा त्याच्यामध्ये अंधारात नडवलं झाली.
वाचा बाई कधी जागी वाचा बाई.
हा जरा हा
घंटा बोलतो ना
श्रीराम सेवा घालून लागलो अहो स्वामी तुझ्या देवाया न करावा आहे प्रस्तुत संगीत श्री भक्त वैराग्याची असलेल्या जगद्गुरु तुकोबारायांचा सर्व पाठाला परिचयाचा आणि रोजच्या नियमाचा हरिपाठाचा अभंग शिरसटी निवडलेला प्रथम दिवस आहे.
चालत नाही, दमड होराल ते येत नाही कोणी. एक झालं ना. आपण थांब नाही पुढं
पहिल्या दिवसाला गर्दी कमी राहते, परंतु आपलं काही बजरंग आहे दोन आणू ना, तिसरा म्हणजे टेन्शन नाही आपलं.
लय फरक आहे खाना. मला लय फरक आहे आपलं.
तू जिंकण पोरं आलीस.
थांब ना.
आता व्यासाने शिवाच्याला दोघांच उभा भाग होतं, आपण तिघ येतो त्या दोन ढ ढ. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये नित्याचे नामोलीमध्ये अभंग आपल्याला आहे. हरी हरी तुम्ही म्हणाले सकळ, तेने माया जाळ तुटली. नाम महिमा सांगतात आणि त्या नाम महिन्याचा जो फायदा आहे तो फायदा सांगून जातात. बाबा तुम्ही सगळं सर्वजण लहान मोठे फक्त काय करा, नामस्मरण करा, म्हणजे हरी हरी म्हणा, बाकी काही करायची गरज नाही. काय फायदा आहे त्याचा? तेने माया जाळ तुटली. परंतु चकार मारला तुकोबारायांनी, बाबा हे सोडून आणि करू नका. अनेक नका करू गावाची होई, पुढे आहे थोरी नागवण. हे सोडून जर तुम्ही दुसऱ्या मार्गात पडला तर पुढे फार मोठी हानी आहे. त्या हानीचा आपण उच्चार करणार आहोत. लक्षात. आणि वाहे तुळशीचं हे काय करतात, तुळशीला पाणी घालायचं आणि हात जोडायचे, हे फायदा फायदा आहे, हे काय. पण हे सोडून आणि नका करू गावाची पुढे आहे थोरी नागवण.
लाईट लई येऊ राहिली अंगावर.
याच्यासाठी तुम्ही जर रोज नित्य नित्य नियमानं भगवंताचं नामचिंतन केलं, नुसतं हरी हरी जरी म्हणलं तर तो फार करुणावंत आहे, तो कृपाळू आहे. तुका म्हणे तो हा कृपेचा सागर, सागर तो कृपेचा. फक्त त्याचं नाव घ्या तुम्ही, फायदाच फायदा आणि तो तुमच्या मार्गावर उभा राहतो. तुमचं सगळं जीवन सांभाळ करतो. हे की नाही? असा जो कृपेचा सागर आहे, तो हा कृपेचा सागर नामासाठी पार पावीन. तुम्ही फक्त नामस्मरण केलं रे बाबा की तुम्हाला गर्भवासाच्या दुःखातून तुम्हाला पार म्हणजे पलीकडे पोहोचेल. असे विशेषतः या नामाचा फायदा या अभंगामध्ये प्रतिपादन तुकोबारायांनी केलेला आहे. सहज आहे बरं का, कठीण म्हणजे गोपाळ हरिपाठ सहज आहे.
उतरत उतरत राहिला ना ते.
हरी हरी तुम्ही मंत्र हा शिवाचा म्हणतीचे वाचा तया मोक्ष.
स्पीडच नाही त्या मिरची.
हे हरी हरी मंत्र शिवाचा आहे, मोक्ष आहे. तुमच्या गावकऱ्यातर्फे काकासाहेबांतर्फे माझ्याकडे पाठवलेली आहे. उत्तम अशा पर्व काळावर, पवित्र दिवसावर आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक आणि प्रारंभ संवत्सराला या ठिकाणी होतो. असं असणारं हे पवित्र असणारी वेळ, तिथी, या तिथीवर तुमचा नाम यज्ञ या ठिकाणी अर्थात ज्ञानेश्वरी पारायण थोर साधू संतांच्या आशीर्वादानं, भारती बाबाच्या कृपाप्रसादानं या ठिकाणी अनेक वर्षापासून झाली. किती वर्षे? 14 वर्ष. म्हणजे दुसऱ्या तपाच्या सुरुवातीला तुम्ही गेलेले आहे. असं पहिलं तप समाप्त झालं, दुसऱ्या तपामध्ये तुम्ही जवळजवळ कोरबड चतुर भाकरीमध्ये पोहोचलेले आहे. असं असा हा नामयज्ञ तुमच्या गावामध्ये, मसई गावामध्ये चालू आहे. लोकसंख्या काही जास्त नाही, कमी आहे थोडी आहे की नाही, म्हणून लोक इथं कमीच आहे, असू दे. आणि तसा जर विचार केला तर इकडं जरा लोक कमी झालेले आहे. वारकरी संप्रदायामध्ये लोक याच्यातले कमी व्हायला लागले, वाढायला लागले, कमी व्हायला लागले. का तर संसाराचा जो प्रभाव आहे सज्जन तो फार जादा आहे. हे सध्या संसाराचा जो प्रभाव आहे ना तो या वारकरी संप्रदायाला दाबण्याचा प्रयत्न करतो, म्हणून याच्यातले कोण कमी होतात. कमी वाढायला तर कोण्या कोण्या प्रकारे त्या ठिकाणी दाबला जातो, कुठं जातो. बहुतांशी वारकरी संप्रदायामध्ये लोक कमी होतात. काकाच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आलेली सेवा आणि मी एक भाग्यवान अशा प्रकारचा माणूस, मला म्हणायला काही हरकत नाही बुवा, अशा उत्तम पर्व करावं आहे की नाही. प्रथम दिवसाची भगवंताच्या नामचिंतनाची सेवा करण्यासाठी मिळतो. याच्या पलीकडे काय मिळावं, याच्या पलीकडे काय कोणतं धन कामाचं आहे, हे धन खरं कामाचं आहे. परमार्थ महाधन याच्याकडे कोणाला हे उपाय परमार्थ महाधन जोडे देवाचे चरण. काय फायदा आहे? देवाचे चरण जोडलं. व्हावया जतन हे उपाय लाभाचे. सज्जन, याच्यासारखा लाभ दुसरा कोणता दिला नाही. किती एकर वाढीले, किती मुलं तुम्हाला आहे, हा फायदा नाही. खरं तर विचार केला संत याला फायदा म्हणला तयार नाही, ठीक आहे ना? घर, दारा, धन या गोष्टीला कधीच संतांनी प्राधान्य दिले नाही. आज अलीकडच्या काळात आपण फार प्राधान्य देतो. त्याच्यामुळे प्रेम माणसं माणसांचं कमी झालं, कमी होते.